जगप्रसिद्ध तिरुपती बालाजी मंदिरमध्ये चेंगराचेंगरी झाली, ज्यात काही लोकांचा मृत्यू देखील झाला. पण नेमकी ही चेंगराचेंगरी झाली तरी कशी आणि हे प्रकरण काय आहे, जाणून घेऊया या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी दिशा हटवार आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra.
वैकुंठ एकादशीच्या निमित्ताने आयोजित दहा दिवसीय वैकुंठद्वार दर्शनासाठी टोकन वितरण सुरू होते. तिरुमला तिरुपती देवस्थानमने दहा जानेवारी ते एकोणीस जानेवारी दरम्यान वैकुंठद्वार दर्शनाची योजना आखली होती. दर्शनासाठी टोकनचे वितरण नऊ जानेवारी रोजी पहाटे पाच वाजल्यापासून सुरू करण्यात आले. टी टी डीने तिरुपती आणि तिरुमला येथे एस एस डी टोकन वाटपासाठी वेगवेगळे काउंटर उभारले होते, परंतु या टोकनासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली. विष्णुधाम काउंटरवर अचानक गोंधळ उडाला, त्यामुळे घाबरून लोकांनी धावधाव केली आणि चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण झाली. या दुर्घटनेत सहा जणांचा मृत्यू झाला आहे, ज्यामध्ये पाच महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. चाळीस जखमींपैकी अठ्ठावीस जणांना रुईया हॉस्पिटलमध्ये तर बारा जणांना सिम्स हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. रुईया हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान चार भाविकांचा मृत्यू झाला, तर सिम्समध्ये दोन जण दगावले. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी सुद्धा या घटनेवर दुःख व्यक्त केले आहे. त्यांनी तिरुपती प्रशासन आणि टी टी डी अधिकाऱ्यांशी तातडीने संवाद साधून परिस्थितीची माहिती घेतली व आवश्यक आदेश दिले. पण ह्यामुळे मंदिर सुव्यवस्थेबाबत खूप सारे प्रश्न निर्माण झाले.
भाविकांची गर्दी नियंत्रित करण्यासाठी टी टी डीने टोकन प्रणालीची सुरुवात केली, मात्र ती सुद्धा अपयशी ठरली आणि म्हणूनच मंदिर सुव्यवस्थेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण केले जाते.
भाविकांची गर्दी नियंत्रित करण्यासाठी सुरू केलेल्या टी टी डीने टोकन प्रणालीनुसार पन्नास रुपयाचे सामान्य टोकन आणि तीनशे रुपयाचे व्ही आय पी टोकन अशी व्यवस्था होती. व्ही आय पी टोकनासाठी आगाऊ बुकिंगची सुविधा उपलब्ध असून भाविकांना काही तासात दर्शन घेता येते. मात्र सामान्य टोकन अंतर्गत दर्शनासाठी दोन ते तीन दिवसापर्यंत प्रतीक्षा करावी लागते.
टीटीडीने वृद्ध आणि अपंग भाविकांसाठी विशेष दर्शनाची सोय सुद्धा केली होती. या श्रेणीतील भाविकांना स्वतंत्र प्रवेशद्वारातून दर्शनाची सुविधा दिली जाते. त्यासाठी दररोज चौदाशे टोकन वाटप केले जाते.
तिरुपती बालाजी मंदिर प्रशासनाने भाविकांसाठी सुविधा सुधारण्यासाठी प्रयत्न जरी केले असले तरी ते अपयशी ठरले. आता ह्या प्रकरणामध्ये पुढे काय होते यावर साऱ्यांचीच नजर टिकलेली आहे. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी बघत रहा NavaRashtra.